प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहासाचा अभ्यास कसा होईल, त्यामधील झालेले इव्हेंट्स कसे लक्षात राहतील, ही भीती सर्व विद्यार्थ्यांना होती. परंतु ही भीती Dnyandeep Academyने आता घालवलेली आहे. नुकत्याच नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासामधील पाच प्रश्नांपैकी थेट चार प्रश्न Dnyandeep Academyच्या या प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या माइंड मॅप्समधनं आलेले आहेत. यावरून तुम्ही अंदाज बांधू शकता की या मा-, या माइंड मॅपमधलं कंटेंट किती ताकदीचं आहे ते. मग तुम्हाला पण याचा अभ्यास करायचा आहे, प्राचीन व मध्ययुगीन इतिहासाची भीती घालवायची आहे, तर तुम्ही हा माइंड मॅप घर बसल्या ऑर्डर करू शकता. हो, खरंय, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Dnyanadeep all in one app या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जा, त्याला इन्स्टॉल करा आणि त्याच्या माध्यमाने हे माइंड मॅप घर पोच मागवा आणि तुमच्या प्राचीन व मध्ययुगीन भारताच्या इतिहासाची भीती पूर्णपणे घालवून टाका. खूप खूप धन्यवाद.